खरं तर ग्वाल्हेरचे महाराज jyotiraditya scindia हे महाराष्ट्रातील shinde घराण्याचेच वंशज आहेत. पण मग तरी अनेकांना प्रश्न पडतो, मराठी शिंदेचे सिंधिया असं रूपांतर कसं झालं? तर चला जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. ग्वाल्हेरच्या सिंधिया घराण्याचे मूळ maharashtraत आहे. या घराण्याचे संस्थापक रानोजी shinde हे सातारा जिल्ह्यातील कन्हेरखेड या गावाचे रहिवासी होते. त्यामुळे shinde घराणे हे पक्क मराठी मूळ असलेलं आहे. रानोजी हे बाजीराव पेशव्यांच्या मराठा फौजेतील पराक्रमी सेनापती होते. सन 1726 मध्ये बाजीरावांनी माळवा मोहिमेचे सेनापती म्हणून रानोजींना नेमले होते. या मोहिमेमधील त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे प्रभावित होऊन बाजीरावांनी त्यांना माळव्याचा चौधरी आणि सरदेशमुखी वसुलीचे अधिकार दिले. यानंतर रानोजी 1731 मध्ये उज्जैन येथे राजधानी स्थापन केली. पुढे त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांनी 1810 मध्ये राजधानी ग्वाल्हेर येथे हलवली. रानोजींना जयप्पा, दत्ताजी, ज्योतिबा, तुकोजी आणि महादजी अशी 5 मुले होती. त्यापैकी mahadjishinde हे अतिशय पराक्रमी म्हणून सिद्ध झाले. ब्रिटिश इतिहासकारांनी त्यांचा उल्लेख the great Maratha असा गौरव केला आहे. महादजींच्या निधनानंतर दौलतराव shinde ग्वाल्हेरच्या राजेपदी आले. 1818 मध्ये ब्रिटिशांविरुद्धच्या लढाईत पराभव झाल्यानंतर त्यांनी तह करून त्यांनी आपले राज्य ब्रिटिशांच्या संरक्षणाखाली ठेवले. तेव्हापासून ग्वाल्हेर हे ब्रिटिशांचे प्रिन्सली स्टेट बनले आणि 1947 पर्यंत ते तसेच राहिले. मग शिंदेवरून सिंधिया कसे झाले? तर याच काळात म्हणजे 18व्या शतकाच्या उत्तरार्धात ग्वाल्हेरच्या shinde घराण्याने आपले नाव बदलून सिंधिया असे केले. हा बदल प्रामुख्याने उत्तर भारतातील फारसी आणि इंग्रजी भाषिक प्रभावामुळे आला. त्या काळात ग्वाल्हेर राज्यातील बहुतांश राजकीय आणि प्रशासकीय नोंदी फारसी किंवा इंग्रजीत लिहिल्या जात होत्या. ब्रिटिश रेकॉर्डमध्ये 1780च्या दशकात महादजी सिंधिया असा उल्लेख आढळतो. या लेखाप्रमाणे सिंधिया हेच रूप प्रचलित झाले आणि पुढे ब्रिटिश काळात ग्वाल्हेरच्या shinde घराण्याची अधिकृत ओळख ही सिंधिया डायनेस्टी म्हणजे सिंधिया घराणे म्हणून प्रसिद्ध झाली. शिंदेच्या पुढील पिढ्यांनी देखील म्हणजेच जानकोजीराव द्वितीयापासून जिवाजीराव, माधवराव आणि आजचे jyotiraditya scindia यांच्यापर्यंत प्रत्येकाने सिंधिया हेच आडनाव कायम ठेवले. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.